चलो ले लो स्टिक. तर मित्रांनो, माझ्यासोबत एकता आहे. या दादाने आपल्याला फोन केलता, चुकीचा रस्ता सांगितला, सगळ्या खड्डा खुड्ड्यातून आलो.
त्या फरशी माग, त्या फरशी माग आता बाहेर कोण काढलं
कुठं दादा?
ये लवकर.
अ का राईट साईडची का लेफ्ट साईडची?
नाही नाही, ही ही समोर.
तिकडून तिकडून पाठीमागे.
ही ना, ही ना.
हम्म हम्म
हा, त्या फरशीच्या पाठीमागे
आता अच्छा, फरशीच्या पाठीमागे ना.
हम्म
तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे दादा?
हम्म
ते जे काळ्या फरशा आहेत ना, तिथून काढायला सुरू करा.
हम्म.
ते काळ्या फरशा काढा.
सगळे काढायचे का?
ओके, हे नका काढू, थांबा मी एकदा चेक करते.
आहे आतमध्ये चांगलं मोठे लांब आहे बरं.
हां, ह्या ह्या नका काढू, लांब आहे.
हा
मोठे
हे का, हे इथून काढा, इथून काढा.
हा हा
मी पण तुम्हाला मदत करते दादा. तू एकटा तुम्ही तिथून लक्ष ठेवा, बाहेर येतोय कसा.
हा हा हे काय इथं आहे त्या फरशीपाशी, हे काय ह्या फरशीपाशी ते तोंड काढ काढतंय बघा लगेच.
नाही, त्या फरशीच्या आता तोंड काढलं होतं त्यांनी बाहेर.
हा, पण ते काय होईल माहिती आहे दादा, तिथल्या फरशा काढल्या ना आपण, तो इकडे पळणार.
हो का इथं? हा हा बरोबर.
त्यामुळे आपण आधी इकडचं काढतोय.
हा, ते इकडेच येणार ह्या बाजूला.
धर दादा. हा, त्यामुळे लवकर काढा.
हा का? बरं बरं, चालतंय चालतंय. आले का अर्ध्या पाऊण तास येतो मी. हा हा बरोबर, चालतंय की.
तिथंच आहे.
ए, वर वर वर.
दादा, त्या फरशा उचला तुम्ही तोपर्यंत.
तिथं बंद तिथे
हा हा,
आहे ना.
स्टिक देऊ तुम्हाला. हा हो. हे बघू शकता मित्रांनो, इथे साप बसलाय. यातून छोटीशी फट आहे.
त्यांनी पाहिलं तरी त्याचे ते
तर धामण साप आहे. ते बोलतात ते खूप चपळ आहे, खूप पळत आहे. ते थोडासा दिसतंय.
ते फरशीच्या मागे.
चांगलं गोल गोल करून बस.
हा, त्याच फरशी बशी तिथंच आहे. इथून दिसतंय, इकडनं दिसतंय.
बरोबर, त्याच फरशीच्या मागे. थांबा थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही काय नका करू.
नाही ते काढणार.
हे बघा,
दामन नाही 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 दामन नाही.
लांब नाही. कशावरून धामण नाही?
दामन आहे.
हा, शेपटी कट आहे तिची. <laughs> तुम्ही मी सांगते धामण, माझा तर विश्वास करा.
काढलं पाहिलं हातात आलं.
नाही, दामन नाही.
धामण आहे मित्रांनो. धामण हा साप खूप जास्त चपळ असतो, पण बिनविषारी.
चपळ आहे, चपळ.
तरी पण लोक मोठा साप बघितलं की घाबरतात, कारण साईज मोठी असते ना
हा, ते बी नाही वाटत त्यांनी.
हम्म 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 हम्म.
धामणची. धामण हा साप चांगला मोठा मोठा वाढतो आणि ते कोंबड्याचा वास आहे, त्याच्यामुळे कोंबडी कोंबड्याची छोटी छोटी पिल्लं खातात, अंडी खातात, कोंबडीला पण खातात.
हा हा, कोंबड्याचा बा, बरोबर बरोबर. हा हा, बरोबर
त्याच्यामुळे त्या वासानं शिकारीसाठी आला म्हणा किंवा कडक ऊन पडले
बरोबर. हा
ए, पकडायचा का तुला?
त्याच्यामुळे आला असेल.
आता जे त्यांनी हातात धरलंय.
तिकडे जा.
काय ते काय त्यांनी
अहो त्याला काय आता?
तुम्ही तुम्ही हात लावा
आता धरलंय मुंडकं मोकळ सोडलं.
हा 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 होय ना.
पण मी आहे म्हणून, मी नसताना नका लावू, कारण लोकांचा अजूनही असं वाटतं
हा
नाही नाही बरोबर.
की धामण चावत नाही.
हा
चावते ना ती.
धामण खूप जोराची चावते, खूप जोराची चावते धामण.
हो. बापरे, बर.
हो, धामण धामण जोराची चावते, पण बिनविषारी असते.
बारीक आहे का बघा.
ह्या सापापासून तुम्हाला धोका काहीच नाही.
बर.
पण भीतीनेच माणूस जातोय ना.
उंदीर वगैरे खातो, बाकी काही नाही.
हा.
अगं तो म्हणलं नाही म्हणलं.
नाही घेऊन जाणार, सोडणार आता इथंच.
या आजीच्या घरात सोडून येऊ नका, इथंच
कुठे आजीचं घर कुठे?
या काय इथंच आहे, समोरच आहे.
मनाने जाईल सोडला तरी.
तर आता एवढ्या वेळात चप्पल होती खूप, आता जरा शांत झाली, तिला मी शांत केली आणि आता बघू शकता तुम्ही, म्हणजे जोपर्यंत त्यांना भीती वा- आपल्यापासून, आता तिला असं झालं की आता मला विश्वास झाला की बाबा माझ्यापासून तिला काही धोका नाही,
होय ना. हम्म, हम्म,
हम्म ते ते तसं ते
कारण तिला आपण कसं त्रास देऊन नाही पकडत,
हम्म. बरोबर
नाही त्याला ते
एकदम प्रेमाने हँडल करत होतो.
बरोबर.
त्यांना आपला टच नसतो.
त्याला ते कसं जरा
ज्यावेळेस आपण पकडतो ते खूप घाबरतात.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
आपण सापाला जसं घाबरतो, साप पण आपल्याला तेवढेच घाबरतात. मग त्यांना स्टार्टिंगला असं वाटतं मला मारतात की काय,
बरोबर.
हम्म.
मग ते तेवढं चावतात, धावतात, पळायचा प्रयत्न करतात सुटून.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता तिला असं वाटलं की नाही बाबा काही धोका नाही मला इथे, त्यामुळे आता ती शांत झाली.
हम्म, हम्म. बरोबर.
एवढ्या वेळ किती चप्पल करत.
हो हो.
एवढ्या वेळात तर गेलं.
ह्याच्यासाठी मंत्र वगैरे काय नाही, ते लोकांची अंधश्रद्धा,
हां हां.
नाही नाही मंत्र काय ते ते जर ते आयडिया टेक्निकलच लागते, ते पकडायचे कसं.
मंत्र वगैरे काय नाही. काय करते तर एकता एकता ताई आपल्याकडे प्रशिक्षण घेतात मित्रांनो, आणि त्या ह्या सापाला पॅक करणार आहेत.
ते पण ते बारीक होतं, ते अंधारात हे गेलं.
बॅग सेट करू, धरू बॅग धरू का सेट करू?
ते ते असते.
सेट करते, हातात राहू दे. आता एकता ताई पॅक करतील मित्रांनो. तिकडे बॅग सेट केली आपली, त्या सापाला बॅगेत पॅक करतील. तर प्रशिक्षणाशिवाय कोणी सापाला पकडायला जाऊ नये. तुम्हाला साप पकडायचा आहे, आवड आहे, डायरेक्ट घाट मारा, बिनविषारी आहे ना. तुम्हाला साप पकडायचा आहे तर प्रशिक्षण गरजेचं आहे. माहिती नसताना, कारण काय होतं काका, काही विषारी साप आणि काही बिनविषारी साप एकसारखेच दिसतात,
नाही नाही ते कुठं नव्हतं.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे प्रशिक्षणाशिवाय नाही पकडायचा. काय मावशी?